श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण अशा पद्धतीने मसाला तयार करून ठेवणार आहे की रोजच्या भाज्यांमध्ये तुम्ही हा मसाला वापरू शकता. रोजच्या सुक्या भाज्या असेल, रसाभाजी असेल, नॉनव्हेज असेल, आमटी असेल, कोणत्याही भाज्यांसाठी तुम्ही हे वाटण वापरू शकता. कमीत कमी महिनाभर तुम्ही हे वाटण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. यामध्ये तुम्हाला कोणतेच मसाले घालण्याची गरज नाही. टोमॅटो, कांदा, खोबरं, सुके मसाले काहीच घालण्याची गरज नाही. तेलामध्ये फक्त हा मसाला तुम्हाला घालायचा आहे आणि आवडीनुसार तुम्हाला जी भाजी करायची आहे ती भाजी तुम्हाला यात घालायची आहे. आणि फक्त तरी छान येण्यासाठी, तवंग छान येण्यासाठी तुम्हाला गरम पाणी इथे भाजीत ॲड करायचं आहे. अगदी झटपट भाजी तयार होते. अगदी कमी वेळामध्ये आपली भाजी तयार होते. अचानक एखाद्या वेळी पाहुणे आलेले असतात किंवा वेळेअभावी आपल्याला पटकन भाजी करायची असती तर अशा पद्धतीने वाटण आपण जर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर आपली धावपळ होत नाही आणि कमी वेळामध्ये आपण छान अशी भाजी तयार करू शकतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला सर्वांना एक निवेदन आहे की प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी टोमॅटो घेतलेले आहे दोन मध्यम आकाराचे, तीन कांदे घेतलेले आहे उभे थोडेसे जाडसर कापून आणि अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे किसून. त्याबरोबर हिरव्या वाटणामध्ये एक मूठ भरून अशी कोथिंबीर घेतलेली आहे, काड्यांसह घेतलेली आहे. काड्यांमध्ये सुद्धा खूप सारे गुणधर्म असतात आणि भाजी चवीला छान लागते. दहा ते पंधरा लस कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याचबरोबर आता सुके मसाले बघून घेऊया. तर दोन चमचे इथे मी धने घेतलेले आहे, एक चमचा तीळ घेतलेली आहे, एक चमचा बडीसोप घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला इथे सुके मसाले घ्यायचे आहे. आता हे मसाले आपण सर्व परतून घेणार आहे, कशा पद्धतीने ते बघूया. तर गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे सर्व मसाले परतून घ्यायचे आहे. तर इथे सुरुवातीला आधी एक चमचा तेल टाकून घेते आणि तेल छान गरम झाल्यानंतर कांदा टाकून घेते. कांदा आपल्याला जाडसरच कापायचा आहे. आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. कमीत कमी तीन ते चार मिनटं आपल्याला हा कांदा परतवायला लागतात. कांदा जास्त लालसर पण होऊन द्यायचा नाही आहे, त्याने आपल्या मसाल्याची टेस्ट बदलते. त्यामुळं हलकासा गुलाबी रंग आला की आपण गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि त्यामध्ये खोबरं ॲड करायचं आहे.
कांद्याचा रंग परतलेला आहे, थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा. त्यानंतर लगेचच कांद्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया. अर्धी वाटी खोबरं मी इथं घेतलेलं आहे. आता खोबरं पण कांद्यासोबत परतवून घ्यायचं आहे. खोबरं किसून घेतल्यामुळं परतवायला जास्त वेळ लागत नाही. सतत हलवत मिक्स करत राहायचं आहे आणि त्यावरतीच आपल्याला मोठ्या गॅसवरतीच खोबरं पण परतवून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा थोडासा मंद असा वास यायला लागला की आपण पुढच्या जिन्नस यात टाकून घेऊया. खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे जे सुके मसाले आहे ते यात टाकून घेऊया. आणि सुके मसालेसुद्धा थोडासा मंद असा छान वास येईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे छान तेलामध्ये. तेल पुरेसं होतं तेवढं टाकलेलं आहे सुरुवातीला तेवढंच, त्यानंतर मी इथं तेल वापरलेलं नाही. तर व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आणि हलकासा असा त्यातून वास यायला लागला की आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे मसाले काढून घ्यायचे आहे. आपला कांदा गुलाबी रंगावर छान असा परतलेला आहे. खोबरंसुद्धा छान असं मंद वास येतोय खोबरं भाजल्याचा आणि त्यानंतर खड्या मसाल्यांचा सुद्धा वास येतोय. आता हे काढून घेते, एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवते आणि त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून हिरवा जे मसाला आहे ना तो परतवून घेते. तर त्यात मी सुरुवातीला हिरवी मिरची, आलं आणि लसूण तेलामध्ये छान परतवून घेते, जेणेकरून त्यांचा कच्चेपणा कमी होईल. आणि त्यानंतर मग कढीपत्ता, कोथिंबीर इथे आपल्याला टाकायची आहे. कढीपत्ता, कोथिंबीर अगदी हलकं एखादा मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. यासोबत तुम्ही पुदिन्याची दहा ते पंधरा पानंसुद्धा ॲड करू शकता, त्यानेसुद्धा भाजीला छान चव येते. पण माझ्याकडे आत्ता नव्हते त्यामुळे मग मी इथे पुदिना वापरलेला नाही आहे. तुम्ही असेल तर नक्की वापरा. हिरव्या मिरची, लसूण आणि आल्याचा कच्चेपणा कमी झालेला आहे. दोन मिनिटांसाठी मी मोठ्या गॅसवरतीच हे परतवून घेतलेले. त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली, ते पण एखादा मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आणि त्यानंतर काढून घ्यायची. अशा पद्धतीने जर मसाला करून ठेवला ना तर कमीत कमी पंधरा दिवस आपल्याला हा मसाला छान पुरतो. आणि जर तुम्ही जर महिनाभरासाठी सुद्धा फ्रीजला हे स्टोअर करू शकता तर नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने मी हिरवं वाटणसुद्धा बाजूला काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून इथं टोमॅटो आहे ते परतवून घेते. टोमॅटो हलकेसे नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचे आहे मोठ्या गॅसवरतीच. दोन ते तीन मिनटं लागतात आपल्याला टोमॅटो नरम व्हायला. आणि टोमॅटो नरम झाला की आपल्याला टोमॅटोसुद्धा थंड होईपर्यंत आपल्याला ताटामध्ये ठेवायचं आहे हे वाट मसाला सर्व आणि त्यानंतरच आपल्याला हे वाटण मिक्सरला बारीक करायचं आहे.
पाणी टाकूनसुद्धा तुम्ही ही पेस्ट करू शकता मसाल्याची, पण याची लाईफ कमी होते, त्यामुळे इथे पाणी न घालता याची जर पेस्ट केली तर याची लाईफ वाढते आणि कमीत कमी आपला हा मसाला महिनाभर फ्रीजमध्ये छान व्यवस्थित राहू शकतो. तर इथे एक ते दोन चमचे मी पाणी वापरलेलं आहे आणि त्यांनी पेस्ट केलेली आहे, कारण की मला मी फक्त आठ दिवसासाठी हा मसाला तयार करून ठेवत असते. तर आठ ते दहा दिवस हा मसाला छान व्यवस्थित फ्रीजमध्ये माझा राहतो. का मी तर पाणी वापरते म्हणून. तुम्हाला जर पाणी वापरायचं नसेल आणि महिनाभर तुम्हाला जर स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही एक ते दोन चमचे इथे तेल वापरू शकता. मी जास्त दिवस हा मसाला फ्रीजमध्ये ठेवत नाही, आठ ते दहा दिवसासाठी करून ठेवते. तर अशा पद्धतीने मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे पाणी टाकून याची छान पेस्ट करून घेतलेली. आता दुसरी पण उरलेल्या शिल्लक मसाल्याची अशाच पद्धतीने पेस्ट करून घेते. आता ही पेस्ट तयार झालेली आहे. मी दोन चमचे पाणी इथं वापरलेलं आहे, कारण की मी फक्त पंधरा दिवसासाठी हा मसाला वापरत आहे. तुम्हाला जर महिनाभरासाठी वापरायचा असेल तुम्ही अवश्य दोन चमचे तेल इथं वापरू शकता आणि महिनाभर तुम्ही हा फ्रीजमध्ये मसाला स्टोअर करू शकता हे वाटण. तर अशा पद्धतीने मी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता याची पेस्ट करून घेतलेली, पहिल्यांदा काढलेला मसाला आणि हा मसाला दोन्हींची पेस्ट करून घेतली. आता एकत्र करून घेते. एका याच्यात हिरवं वाटण जास्त होतं आणि एका भांड्यामध्ये टोमॅटो जास्त होता, त्यामुळे अशा पद्धतीने दोन कलरची पेस्ट झालेली आहे. आता हे सर्व मी एकत्र काढून घेते आणि कढईमध्ये आपल्याला आठ ते दहा मिनिटांसाठी कमी गॅसवरती आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचं आहे. जेवढं छान परतवतील तेवढं जास्त दिवस आपला हा वाटण जे आहे ते टिकेल. तर इथे मी काही मसाले घेतलेले आहे. दोन चमचे मी इथं लाल तिखट घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे आणि दोन चमचे मीठ घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली. एक मोठीच पळी मी इथे तेल टाकून घेतलेलं. तेल कोमट गरम झाल्यानंतर हे सर्व मसाले यात टाकून देते आणि व्यवस्थित मी कमी गॅसवरतीच आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे जळणार नाही आणि आपल्या भाजीची चव बदलणार नाही. कमी गॅसवरती हे छान परतवून घेतल्यानंतर याची चव छान राहते आणि भाजीला तरीसुद्धा खूप छान येते. तर जे वाटण वाटलेलं होतं ते वाटण सर्व यात टाकून घेते आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर कसुरी मेथीमुळे आपल्या भाजीची चव वाढते, मसाल्याची चव वाढते. हॉटेलमध्ये सुद्धा तर कसुरी मेथी मसाल्यामध्ये वापरतात, त्यामुळे भाजीला चव छान येते. तर त्यामुळेच मी कसुरी मेथी इथे वापरलेली आहे, तर त्यांनी भाजीची चव वाढते. तर सर्व मिक्स करून घेते आणि कमी गॅसवरतीच आपल्याला आठ ते दहा मिनिटांसाठी हा मसाला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज होत जातो परतवल्यानंतर आणि मस्त छान कलर येतो, तेल सुटतं मसाल्याला. असंच सतत हलवत राहायचं, दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं कमी गॅसवरतीच. परत एकदा मधनं अधनं चेक करत आपल्याला हा मसाला आठ ते दहा मिनटं कमी गॅसवरती छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मसाला जास्त दिवस टिकतो.
तर असं आदनंमधनं मी आता झाकण ठेवणार, मधनं चेक करणार आणि आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू बघणार आहात. तर तुम्ही बघू शकता कडेने छान तेल सुटलेलं आहे, मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे आणि छान मस्त तेल सुटतं आहे आपल्या मसाल्याला. अशा पद्धतीने जर मसाला तयार करून ठेवला ना तर आपण घाई गडबडीमध्ये असलो तर पटकन मसाला आपण हा तेलामध्ये टाकू शकतो. बाकी कोणतेच मसाले टाकण्याची गरज नाही, फक्त आपल्याला जी भाजी करायची ती भाजी यात ॲड करायची आणि गरम पाणी वरतून टाकायचं. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपली भाजी छान तयार होते आणि अगदी झटपट, जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने वाटण नक्की फ्रीजमध्ये तयार करून ठेवा. मी अशाच पद्धतीने आलं लसूण पेस्ट त्याचबरोबर हिरवं वाटणसुद्धा मी अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवते, म्हणजे ऐनवेळी आपली धावपळ होत नाही आणि वेळेची बचत होते. आणि अचानक एखाद्या वेळेस घाईगडबडीमध्ये आपण अशा पद्धतीने मसाला किंवा वाटण जर स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवलेलं असलं तरी पटकन आपल्याला भाजी करता येते आणि त्याचमुळे मी अशा पद्धतीने हे वाटण तयार करून ठेवत असते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.